नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, बोगस बियाणे खतांचा राज्यात सुळसुळाट, नाना पटोले. त्यानंतरची बातमी आहे, ऑस्ट्रेलियातून अकरा लाख टन हरभरा आयातीची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, अखेर मान्सून आठवड्यानंतर पुढे सरकला, राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, भाजीपाल्याचा दुष्काळ, फरसबी वाटाण्यासह दोडका एकशे साठ रुपये किलो, गवार शेवग्यानेही ओलांडली शंभरी. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या सल्ल्याने शेती करावी, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळाने होरपळून निघालेला बळीराजा शेतीकामात व्यस्त, साक्री तालुक्यात बहुतांश ठिकाणी पावसाची हजेरी. त्यानंतरची बातमी आहे, पुण्याला पुढील तीन दिवस येलो अलर्ट, घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक. त्यानंतरची बातमी आहे, खत विक्रेत्यांचा मनमानी कारभार, युरिया खरेदीवर अन्य खते उत्पादनाची सक्ती. त्यानंतरची बातमी आहे, लातूरात दोनशे हेक्टरवर होणार भरडधान्याची पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, हमीभावातील वाढ अत्यंत तुटपुंजी, केंद्र सरकारच्या निर्णयावर किसान सभेची नाराजी. त्यानंतरची बातमी आहे, केंद्र सरकारने खाद्यतेल आणि कडधान्य आयातीला लगाम घालावा, कृषी मूल्य व किंमत आयोगाच्या शिफारस. त्यानंतरची बातमी आहे, गाय दुधाचे पाच रुपये अनुदान, लाभार्थ्यांची संख्या गुलदस्त्यात. त्यानंतरची बातमी आहे, अधिवेशनात काजू बीला हमीभाव जाहीर करावा. त्यानंतरची बातमी आहे, वाशिममध्ये जनावरांच्या उपचारांसाठी डॉक्टर आपल्या दारी उपक्रम. त्यानंतरची बातमी आहे, गेवराईत साठ टक्के पेरा, यंदा कपाशीला प्राधान्य. त्यानंतरची बातमी आहे, शरद पवार घेणार मुख्यमंत्र्यांची भेट, आरक्षण दूध दराच्या बैठकीसाठी आग्रही. त्यानंतरची बातमी आहे, बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीला परवानगी, अधिसूचना जारी. त्यानंतरची बातमी आहे, शक्तिपीठाचे भूसंपादन थांबवले, शेतकऱ्यांच्या विरोधामुळे सरकारची मावळ भूमिका. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव वाढ केली मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, टिकेत यांची केंद्र सरकारवर जोरदार टीका. त्यानंतरची बातमी आहे, दुधाला चौतीस रुपये दर द्या अन्यथा बेमुदत आंदोलन करू. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम महाराष्ट्रात उभारणार नऊशे मेगावॉटचा सौर ऊर्जा प्रकल्प. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क देण्यास मान्यता. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भातील बाजारात तीळ बारा हजार रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, कापसाच्या हमीभावात पाचशे एक, सोयाबीनमध्ये दोनशे ब्याण्णव आणि तुरीच्या हमीभावात पाचशे पन्नास रुपयाची वाढ. त्यानंतरची बातमी आहे, एक रुपयात पीक विमा, शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान मोदींची खास योजना पुन्हा. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम विदर्भात शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या, सरकारचे धोरणच शेतकऱ्याला मारक ठरतंय. त्यानंतरची बातमी आहे, सरकारनं शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळले, एम एस पी मधील वाढ अत्यंत तुटपुंजी, किसान सभा आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, मुंबईत काळ्याकुट्ट ढगांची गर्दी, पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा महत्त्वाचा अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, खरीप हंगामात शेतकऱ्यांना मोठा दिलासा, चौदा पिकांच्या हमीभावात वाढ. त्यानंतरची बातमी आहे, कार्ड आधारशी संलग्न करण्याचे राज्य सरकारचे आदेश, पांढरे कार्ड असलेल्यांना पाच लाखापर्यंत मोफत उपचार. त्यानंतरची बातमी आहे, यंदा भर पावसात निघणार वराती, ऑगस्ट सप्टेंबर मुहूर्त नाहीत, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये प्रत्येकी सात मुहूर्त. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.